अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. सर्वात आधी आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खरंच खूप खूप मनापासून स्वागत. भाविक भक्तांनो, देव जे काही देत असतो ते कधीही अपघाताने नाही तर अपार प्रेमाने देत असतो. कधी संकटे देतो कारण तो आपल्याला अधिक मजबूत बनवू इच्छितो. कधी नुकसान करतो कारण त्याच्याकडे काही अधिक चांगलं ठेवलंय जे की त्यानंतर येणार आहे. कधी माणसे दूर जातात कारण देव नवीन माणसे आपल्या जीवनात आणू इच्छितो, जी आपल्याला खऱ्या अर्थाने समजतील. भाविक भक्तांनो, विचार करा, जर कधी आयुष्यात अपयश मिळाले तर शेवट समजू नका, तर ती सुरुवात असते नव्या उंचीची. देव तुमचं ऐकतोय, पण तुमचं कधी आणि त्यांची योग्य वेळ यात थोडा फरक असतो. ती वेळ येते आणि जेव्हा येते तेव्हा ते दृश्य बदलून टाकणार असतं. जर आज देवाने तुमचं काही हरवलं असेल तर उद्या त्यांच्याच हातून काहीतरी मोठं मिळणार आहे, कारण देव जे काही करतो ते तुमच्या चांगल्यासाठीच करतो. फक्त विश्वास ठेवा, प्रार्थना करत राहा आणि स्वतःवर मात्र काम करत राहा, कारण प्रत्येक संघर्षामागे एक सुंदर योजना असते. विश्वास ठेवा, भगवंत काही वाया जाऊ देत नाही. देव जे काही देतो ते माणसाच्या भल्यासाठीच देतो. आपल्या जीवनात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीमागे एक योजना असते आणि ती योजना आपल्या हातात नसून ती पांडुरंगाच्या हातात असते. तो पांडुरंग जे काही मनुष्याला देतो तो कधीही रागातून, शापातून किंवा शिक्षा म्हणून देत नाही. तो केवळ आपल्या चांगल्यासाठीच देतो. एखादं संकट आलं तर आपण लगेच विचार करतो की देवा, मी तुला इतकी प्रार्थना केली तरीसुद्धा हे असं का झालं? पण आपण विसरतो की जेव्हा पाऊस उशिरा येतो तेव्हा तो जास्त काळ टिकतो आणि जेव्हा संकटे येतात तेव्हा ते आपल्याला अधिक मजबूत बनवतात. शिवाजी महाराजांना अनेक वेळा धोके आले. रामायणात श्रीरामाला वनवास मिळाला. श्रीकृष्णाला बालपणी शत्रूशी लढावं लागलं. पण शेवटी काय झालं? त्याचं प्रत्येक दुःख त्यांना महानतेकडे घेऊन गेलं. कारण भगवंत कधीही विनाकारण वेदना देत नाही. तो वेदना देतो जेणेकरून तुम्ही त्यांच्या योग्य वेळेपर्यंत तयार होता. भगवंत जर तुमचं काही घेतो तर ते पुन्हा त्यांच्या दुप्पट देत असतो.
कधी माणसं घेऊन जातो, पण योग्य माणसं नशिबात आणतो. कधी धन हरवतं, पण समाधान देतो. कधी स्वप्न मोडतं, पण तुमच्यात नवीन सामर्थ्य जागवतो. म्हणून जे काही होतं ते मनुष्याच्या भल्यासाठीच होतं आणि जे काही मिळतं ते योग्य वेळेवरच मिळतं. एवढंच की तो आपल्या भक्तांची परीक्षा घेत असतो आणि समोरच्या तीव्र संकटासाठी तयार करत असतो, कारण त्याला आपल्यासाठी उंच विश्व निर्माण करायचं असतं. भगवंताचं खूप मोठं गुपित आहे. तो भक्तांच्या मनात राहतो, घरात नाही. भगवंताचा एक नियम आहे, तो तुमचं ऐकतो पण तुमच्या वेळेत नाही, तो ऐकतो योग्य वेळेत. म्हणून विश्वास ठेवा, जे काही आपल्यासोबत होतं ते चांगल्यासाठीच होत असतं. एका गावात एक म्हातारा माणूस राहायचा. त्याचं नाव होतं पुंडलिक. त्याचं आयुष्य साधं होतं, पण एक स्वप्न त्याने उराशी बाळगलेलं होतं. ते म्हणजे आपल्या हातांनी विठोबाचं एक छोटंसं मंदिर बांधायचं. तो दररोज शेजारच्या नदीतून विटा उचलायचा आणि त्या वाळूतून त्या विटा स्वच्छ करून एक एक करून साठवायचा. पण गावातील लोक त्याच्याकडे बघून हसायचे आणि त्याला म्हणायचे की अरे पुंडलिका, हे कधी होणार? तुझ्या अख्ख्या आयुष्यात विठोबाचं मंदिर उभं राहणार का? पण तो त्यांना हसत हसत उत्तर द्यायचा, मी नाही बघणार, पण विठोबा बघेल माझं काम, माझ्या भक्तीचं काम. मी फक्त कष्ट करत राहणार. काही वर्षांनी त्याचं शरीर थकू लागलं, हाताला कंप, डोळ्यांनी धुसर दिसू लागलं. आणि एक दिवस तो शेवटची वीट उचलायला गेला आणि नदीत पाय घसरून पडला. लोक धावत त्याला वाचवण्यासाठी आले, पण पुंडलिक त्यांना म्हणाला, माझं काम संपलं आणि ही शेवटची वीट होती. आता मात्र विठोबाचं काम सुरू होईल. आणि नंतर झालं असं की पुंडलिक गेल्यानंतर काही महिन्यातच एक अनोळखी तरुण गावात आला. त्याने त्या विटांवर लक्ष दिलं, त्या पाहिल्या आणि म्हणाला, हे मी पूर्ण करणार. तो एक बांधकाम अभियंता होता आणि त्याने त्या जागेवर सुंदर मंदिर उभारलं आणि म्हणाला, हे पुंडलिकाचे स्वप्न होतं, मी फक्त निमित्त आहे. कधी कधी वाटतं आपण जे करतो त्याचा काहीच उपयोग नाही, पण देवाला तुमचं काम दिसतं. तो तुमच्या प्रयत्नाचा चीज करतो. कधी आज, कधी उद्या, पण नेहमी चांगल्यासाठीच करतो. पुंडलिक गेला, पण त्याचं स्वप्न जगत राहील, कारण त्यांनी जे काही केलं ते भक्तीच्या भावनेत केलं आणि पांडुरंगाने ते वाया जाऊ दिलं नाही.
भगवंत तुमची प्रत्येक प्रार्थना लक्षात ठेवतो. फक्त धीर ठेवा, कारण पांडुरंग जे काही देतो तो माणसाच्या चांगल्यासाठीच देत असतो. एक दार बंद झालं तर देव दुसरं उघडतो. फक्त आपल्याला विश्वास हवा त्याच्या वेळेवर आणि त्याच्या नियतीवर. मनात शंका आली की लगेच स्वतःला एक गोष्ट सांगा, ती म्हणजे देव जे काही करतो ते माझ्या भल्यासाठीच करतो. जय जय राम कृष्ण हरी.